मित्र असं म्हणतात, ज्याच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी असतो. पण आभाळाला हात लागून सुद्धा ज्याचे पाय जमिनीवर असतात तो खरोखर मोठा माणूस असतो. आणि या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सुहासदादा नटावदकर यांच्या रूपाने असंच व्यक्तिमत्व आज आम्हाला अनुभवायला मिळालेलं आहे. खरं तर दादांच्या संपर्कात वारंवार येणं होत आहे आणि वारंवार तीच देवत्वाची प्रचिती त्यांच्या संपर्कात आल्यानंतर होत आहे. एक व्यक्तिमत्व या ठिकाणी सकाळपासून उपस्थित आहे. कदाचित बऱ्याच लोकांकडनं त्यांचा उल्लेख करणं टाळलं गेलंय का काही तुमचा प्रोटोकॉल असेल म्हणून टाळलं गेलेला आहे. ज्यांच्या सहवासात आल्यानंतर नेहमीच आम्हाला ममतेची ममतेचं प्रेम जे असतं ते ममतामयी प्रेम जाणवत असतं, अशा आदरणीय सुहासिनीताई नटावदकर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित सर्व परीक्षकगण, विविध संस्थांतून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षकगण आणि स्पर्धक मित्र हो, खरंच खूप सुंदर आयोजन आज या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्ताने करण्यात आलेलं आहे. सकाळपासून आम्ही या सर्व शिक्षकांची धावपळ बघत आहोत. एक शिवाजी महाराजांचा कानमंत्र होता, वर्किंग टुगेदर is success. आणि आदरणीय दादासाहेब, आपल्या नेतृत्वामध्ये आपल्या संस्थांमध्ये आपण जे काही शिक्षक नियुक्त केलेले आहेत, खरोखर आज त्या कार्यनीतीची प्रचिती आपल्या सगळ्यांच्या कार्यातून आम्हाला आलेली आहे. वर्किंग टुगेदर is success काय असतं हे सर्व आज आपल्या संस्थेतल्या शिक्षक मंडळींनी ज्या वेगवेगळ्या समित्या नेमण्यात आलेल्या होत्या त्या समित्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच सांगावंसं वाटतं की लीडर तो नसतो ज्याचे खूप सारे फॉलोअर्स असतात. आजकाल इंस्टाग्रामवर फॉलोअर्स झाले, फेसबुकवर फॉलोअर्स झाले, पाच हजार फॉलोअर्स झाले, मी झालो मोठा, समजायला लागतात लोक असं. पण लीडर तो नसतो ज्याचे खूप सारे फॉलोअर्स असतात. लीडर तो असतो जो त्याच्यासारखे अनेक लीडर्स तयार करत असतो. आणि दादांच्या रूपाने खरोखर आज तुम्ही सर्व शिक्षक गण जे काही या ठिकाणी कार्य करीत होतात, तीच लीडरशिपची भावना प्रत्येक शिक्षकात कशी निर्माण केली जाते या संस्थेच्या माध्यमातून हे आम्ही परीक्षक म्हणून या ठिकाणी पूर्ण दिवस बघत होतो. थोडं विद्यार्थ्यांच्या स्पर्धांकडे या ठिकाणी वळूयात. सकाळपासून हे चिमुकले या ठिकाणी आलेले होते. खूप सारा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर होता आणि तोच उत्साह अजून सुद्धा, सूर्य जरी मावळतीला आलेला असला तरी सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह मात्र मावळत नाहीये. ही एक आनंदाची बाब या ठिकाणी नक्कीच नमूद करावीशी वाटते.
परीक्षक म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो, पण खऱ्या अर्थाने तुम्ही स्पर्धेला या ठिकाणी उतरलेला होता, पण परीक्षा तुमची नव्हती. आज परीक्षा या सर्व परीक्षकांची होती. कारण जे प्रथम क्रमांकाचे उदाहरण आपण या ठिकाणी सॅम्पल्स जे बघितलेले आहेत, इतके जबरदस्त प्रभावी वक्तृत्व करणारे, कथाकथन करणारे विद्यार्थी आणि अशा विद्यार्थ्यांमधून प्रथम, द्वितीय, तृतीय काढणं ही खऱ्या अर्थाने परीक्षकांची आज कसोटी आम्हाला अनुभवायला मिळालेली आहे. खूप खूप अभिनंदन ज्या विद्यार्थ्यांनी या परीक्षा या स्पर्धेमध्ये क्रमांक पटकावलेले आहेत, परंतु त्याच्यासोबतच मी त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा अभिनंदन करतो जे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. कारण विजय जरी प्रथम, द्वितीय, तृतीय यांचा होत असला तरी माझ्या मते हा विजय परीक्षकांच्या दृष्टिकोनाचा असतो. तुम्ही स्पर्धक तर त्याच वेळेस विजेते ठरलेले असतात ज्यावेळेस तुम्ही मंचावर येऊन तुमचं कौशल्य सादर करत असता. तुमचा विजय तेव्हाच झालेला असतो. परीक्षकाच्या दृष्टिकोनातून कोणीतरी पहिला, दुसरा आणि तिसरा येत असतो, म्हणून आपण काही कमी आहोत अशी भावना आपण आपल्या मनात अजिबातच आणायचं काम नाही. अर्नेस्ट हेमिंगवे यांची एक सुंदर कादंबरी आहे, The Old Man and the Sea. त्याच्यातलं एक सुंदर वाक्य, माणसाला ठार करता येईल पण त्याची हार करता येणार नाही.